बऱ्याच घरांमध्ये आपण जनरली पाहतो की खेडेगावांमध्ये किंवा थोडंसं ज्यांचं बैठं घर आहे त्यांच्याकडे असं पाहायला मिळतं की एका लाईनीत सगळे दरवाजे आहेत. मग ते पूर्व पश्चिम असो किंवा उत्तर दक्षिण असो, वास्तुशास्त्राप्रमाणे असे जे दरवाजे असतात ते जसं आला वारा गेला वारा, तसंच आलं धन गेलं धन, तसंच आली नाती गेली नाती, अशा पद्धतीने जे येतं ते जातं असं करणारी असतात. त्यातल्या त्यात दक्षिणोत्तर तर ते त्रासदायकच मानले गेले, त्यामुळं एका लाईनीत दरवाजे कधीच नसावेत. मग जर आता तुमच्याकडे आहेत तर त्यासाठी तुम्ही काय करा, जो मधला दरवाजा आहे तिथे लेमन येलो म्हणजे पिवळ्या रंगाचा पडदा टाका आणि त्याच्या खाली 11 घुंगरं लावा. जी घुंगरं आपण छोटी घुंगरं, फार मोठी नको, ती घुंगरं 11 लावा आणि आदनमधनं हा पडदा बंद ठेवत जा. म्हणजे ह्या एका लाईनीमध्ये जे दरवाजांमधली जी एनर्जी पास होते ती पिवळ्या रंगाच्या गुरुतत्वाच्या पडद्याने आपल्याला बॅलन्स करायची आहेत आणि त्याच्या खाली घुंगरं लावायची आहेत.